नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज शिकणार आहोत कसोट्या, ज्या गणितामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि लक्षात, सर्वच इयत्तांना किंवा सर्वच स्पर्धा परीक्षांना ह्या कसोट्या पाठ असणे एकदम म्हणजे आवश्यक आहे. त्या पाठ असायलाच हव्या आणि त्या काय पाठ करणं म्हणजे फार मोठी कठीण गोष्ट आहे असं काही नाही. आणि सर्वच संख्यांचे काही कसोट्या लागत नाही, काही ठराविक जे आहेत म्हणजे 2, 3, 4, 5 वगैरे ह्या संख्यांच्या कसोट्या लागतात आणि ते लक्षात ठेवणं पण अत्यंत सोपं आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून जो आवडला तर नक्की लाईक शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सुरू करूया कसोट्या. 2ची कसोटी एकदम सुरुवातीची पहिली कसोटी, सर्वात लहान ही मूळ संख्या 2. तिची काय काय कसोटी आहे, ती समसंख्या आहे. 2 ही समसंख्या आहे, त्यामुळे सर्वच समसंख्यांना 2ने पूर्ण भाग जातो. ज्या काही सर्वात म्हणजे लहानात लहानपासून सगळ्या ज्या सर्व मूळ संख्या आहेत सम, त्या सर्व सममूळ संख्यांना 2ने पूर्ण भाग जातो. सम लिहायला मी विसरली. सममूळ संख्यांना म्हणजे उदाहरणार्थ 2, 4, त्याच्यानंतर 88 घ्या, 100 घ्या, म्हणजे कोणतीही समसंख्या असेल तर त्या समसंख्येला काय होतं, मूळ लिहिलं चुकून मी, इथे सम पाहिजे. सर्व समसंख्यांना 2ने पूर्ण भाग जातो. 2ची कसोटी एकदम सोपी आहे लक्षात राहायला, पण सर्व समसंख्यांना 2ने भाग जातो. दुसरी आहे 3ची कसोटी, ती पण काही फार कठीण नाही. दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला, हा मी 2 कसोट्या एकदम लिहिले, 3ची पण लिहिली आणि 9ची कसोटी, दोघांची कसोटी मग एकत्रच पाठ होईल म्हणून दोघांची सेम आहे कसोटी. दोघांच्या म्हणजे जे काही संख्या दिलेल्या आहे तुम्हाला भागाकारासाठी, त्या संख्यातील अंकांची बेरीज केली तर त्या बेरजेला जर भाग गेला, 3ने भाग गेला तर ती 3ची कसोटी लागते, 9ने भाग गेला तर तिला 9ची कसोटी लागते. तुम्हाला मी एक संख्या दाखवते, म्हणजे समजा आता हे 33 मी घेतली, हा 33ची संख्या म्हणजे हे जे ती संख्या आहे त्याच्यामध्ये 2 अंक कोणते, 3 3 6, मग 6ला 3ने भाग जातो ना, म्हणजे मग ह्या संख्येला 3ने भाग जाणार. समजा दुसरी संख्या घेतली मी 123 संख्या घेतली, मग ह्या अंकांची बेरीज करायची 1, 2 आणि 3 यांची बेरीज करायची, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, म्हणजे मग 6ला 3ने भाग जातो ना, म्हणजे मग याला सुद्धा 3ने भाग जाणार. जरा मोठी संख्या घेऊया, 4 5 2 7. आता ह्यांची बेरीज करून बघूया, 4 आणि 5 किती आहे, या सर्व अंकांची बेरीज करायची. 4 आणि 5 किती आहे, 9, 9 आणि 2 किती झाले, 11, आणि 11 आणि 17 किती झाले, 20 झाले. हा, 4 आणि 5 9 आणि हे 2 7 9, 9 आणि 9 18 झाले. किती झाले? 18. 18 3च्या पाड्यामध्ये येतात. 4 आणि 5 9 आणि 2 11, 11 आणि 7 किती झाले? 18. मग 18ला 3ने भाग जातोय ना, म्हणजे मग ह्या संख्येला सुद्धा 3ने भाग जाणार. दुसरं म्हणजे 9ची कसोटी, कसोटी सेम तीच आहे, म्हणजे त्या अंकांच्या बेरजेला जर 9ने भाग गेला, आता 6ला काही 9ने भाग जाणार नाही म्हणून 123ला काही 9ची कसोटी लागत नाही, 33ला पण नाही लागत, पण 18ला 3ने पण भाग जातो आणि 9ने सुद्धा भाग जातो. आलं लक्षात? कारण 18 9च्या पाड्यामध्ये येतात. अजून म्हणजे दुसरी अजून संख्या घेतली समजा, म्हणजे त्याच्या पुढे मी घेतले 4000, हे 45,000, अजून संख्या वाढवते. समजा इथे मी किती घेतले? 0 घेतले. हां, मग 5 4 9, 7 आणि 2 9, 9 आणि 9 18, 18 आणि 0 किती झाले? 18च झाले. म्हणजे मग त्या संख्येला सुद्धा 9ने. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला पाठांतर करायला सोपं पडेल म्हणून मी ह्या दोन्ही कसोट्या एकत्र लिहिल्या. अंकांच्या बेरजीला दिलेली जी संख्या आहे त्या संख्येतील जे अंक आहे त्या अंकांच्या बेरजेला जर कसोटी ही लागली, 3ची लागली तर 3ने भाग जातो, 9ची लागली तर 9ने भाग जातो. म्हणजे 18ला जातो म्हणून 9ची कसोटी लागते. ज्याला 9ची कसोटी लागते त्याला तर 3ची कसोटी लागणारच. पुढची पाहूया 4ची कसोटी. 4ची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला 4ने जर पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला, मग ती संख्या केवढीही मोठी असू दे, जर एकक आणि दशक स्थानच्या जर अंकांना म्हणजे त्या अंकांची मिळून जी संख्या होती त्या संख्येला जर 4ने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येला भाग, म्हणजे केवढी मोठी संख्या लिहिली समजा मी 4, हां, आणि शेवटी मी लिहिलं समजा आता त्यांनी 48 लिहिलं, म्हणजे हे शेवटचे जे दोन अंक आहेत दशक आणि एकक स्थानचे त्यांना जर 4ने भाग जातोय ना, 4 एके 4 आणि 4 दुने 8, तर ही संपूर्ण केवढीही मोठी संख्या असू दे, काही संख्या असू दे, पुढे मी 5 0 आणि 4 0 लिहिले तर ह्या 40ला 4ने भाग जातोय, म्हणजे ह्या संख्येला सुद्धा 4ने भाग जातो. आलं लक्षात? आता पाहूया 5ची कसोटी एकदम सोपी आहे. एकक जर 0 असेल किंवा 5 असतील, काही असेल, 0 असेल किंवा 5, तर त्या पूर्ण संख्येला, ती पण किती मोठी असू दे छोटी असू दे, त्या संख्येला 5ने, म्हणजे त्या एकक स्थानी काय पाहिजे, 10 किंवा 20 किंवा 35 किंवा मी लिहिले 475, म्हणजे एकक स्थानी 5 पाहिजे किंवा 0 पाहिजे, मग त्या पूर्ण संख्येला 5ने भाग जातो. ही झाली 5ची कसोटी. याला म्हणतात कसोटी, म्हणजे त्या संपूर्ण संख्येला भाग ज्यांना जातो ना ती कसोटी. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष भागाकार न करता कसोटी लावून त्या संख्येला भाग जातो की नाही तुम्ही सांगू शकता, कारण भागाकार एवढा मोठा करायला वेळ जातो, त्यापेक्षा कसोट्या लावून बघायचं भाग जातो की नाही ते.
पुढची कसोटी आहे 6ची कसोटी. आता 6ची कसोटी काय माहिती का, ज्या संख्येला 3ने भाग जातो, आता 3ने भाग जातो त्या सर्व समसंख्यांना, बघा मी काय सांगितलं, ज्या संख्येला 3ने भाग जातो अशा सर्व समसंख्या. आता 3च्या पाड्यामध्ये विषम पण येतात, 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 4 12, आलं लक्षात, 3 5 15, म्हणजे एक सम एक विषम. मग जेवढ्या समसंख्या आहेत त्या सर्व समसंख्यांना 3च्या म्हणजे पाड्यातील किंवा 3च्या पटीतील सर्व समसंख्या ज्या आहेत त्या सर्व समसंख्यांना 6ची कसोटी लागते. ज्या संख्येला 3ने भाग जातो अशा सर्व समसंख्यांना 6ने भाग जातो. आता पाहूया आपण पुढची कसोटी. आता आतापर्यंत 6 पर्यंत बघितली, आता पाहूया आपण पुढची 7ची कसोटी पाहूया. 7ची कसोटी काय बघा, दिलेल्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्येतून वजा करावी आणि येणारी जी वजाबाकी 0 किंवा 7च्या जर पटीमध्ये असेल तर त्या संख्येला 7ने भाग जातो. म्हणजे तो उदाहरणार्थ समजा मी आता छोटीच संख्या घेते, 126 ही संख्या घेतली. काय सांगितलं त्यांनी, दिलेल्या एकक स्थानच्या अंकाची दुप्पट. तर एकक स्थानी इथे कोणता अंक आहे, 6 आहे, त्याची दुप्पट काय येणार, 6ची दुप्पट 6 दुने 12, 12 आले. आता काय सांगितलं त्यांनी, ती दुप्पट जी आहे ती उर्वरित संख्येतून वजा करायची. म्हणजे हे 12 आहेत आणि पुढे पण कोणते आहेत, 12 आहेत. 12तून 12 वजा केले तर उत्तर किती येते, 12तून 12 वजा केल्यावर उत्तर 0 येते. म्हणजे मग कसोटी काय, जर 0 किंवा 7 यांच्या जर पटीमध्ये येणारी संख्या असेल तर त्या संख्येला 7ने भाग जातो. मग ह्या 126ला 7ने भाग जाणार. कळलं का मी काय सांगितलं, एकक स्थानची जी संख्या आहे तिची दुप्पट करायची, कोणतीही संख्या असेल. समजा मी आता 126च्या ऐवजी मी किती घेतले, 121 घेतले, किंवा जरा मोठी करते संख्या. हां, मग एकक स्थानचा अंक किती आहे इथे, 1 आहे. एकाची दुप्पट काय येते, एकच येते. एकाची दुप्पट ही एकच येते. मग एकातून उरलेल्या सगळ्या संख्या 4 आणि 1 5, 5 आणि 2 किती झाले 7, 7तून 1 वजा केल्यावर 6 उरतो. 6ला 7ने भाग जात नाही, त्यामुळे ही कसोटी ह्या संख्येला लागत नाही. आता पुढची पाहूया 8ची कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक दशक आणि शतक स्थानच्या अंकांनी मिळून होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर 8ने भाग गेला तर त्या संख्येला 8, म्हणजे ही 4च्या कसोटीसारखीच आहे. जसं आपण 2ची कसोटी तर शेवटचा अंक बघतो, शेवटचा अंक हा सम असेल तर त्या पूर्ण संख्येला 2ने भाग जातो. 4ची कसोटी लावताना आपण काय करतो, एकक आणि त्याच्या पुढचा दशक ह्या अंकांनी मिळून जी संख्या तयार होते तिला जर 4ने भाग गेला तर त्याला 4ची कसोटी लागते. 8ची कसोटी काय आहे, एकक, दशक आणि शतक या तीन मिळून एकक दशक शतक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 8ने भाग गेला तर ती जी काही पूर्ण संख्या असेल त्या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. म्हणजे समजा आता मी संख्या घेतली 2 3 4, तर घेते शेवटी घेते 488, म्हणजे पुढे काही संख्या लिहिली आहे आणि शेवटी मी काय घेतली 488 कसोटी दाखवण्यासाठी. आता एकक दशक आणि शतक स्थानचा अंक जो आहे मिळून होणारी जी संख्या आहे 488 ही संख्या झाली. हा, तर 488ला 8ची कसोटी लागते ना, म्हणजे 8 सक 48 आणि 8 एके 8, म्हणजे 8ने पूर्ण भाग जातोय. मग ही पुढे संख्या केवढीही असू दे, हिला 8ची कसोटी लागणार. 10ची कसोटी तर काही शिकवायलाच नको, एकदम सोपी आहे. जर एकक स्थानी 0 असेल तर त्या कोणत्याही संख्येला, केवढी मोठी संख्या असू दे, जर एकक स्थानी 0 आहे तर त्या संख्येला 10ने भाग जातो. ही झाली 10ची कसोटी. आता पाहूया 11ची कसोटी. थोडीशी कठीण नाही आहे, लक्षात आलं की सोपं आहे. दिलेल्या संख्येतील समस्थांच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थांच्या अंकांची बेरीज ह्यांची वजाबाकी करायची. या दोघांच्या बेरीजची वजाबाकी, ती वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने भाग जातो. म्हणजे उदाहरणार्थ संख्या घेतली मी 27, ही एक संख्या तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेतली आहे. <coughs> 6 अंकी संख्या घेतली आहे मी. मग आता तिथे काय सांगितलंय, समस्थांचे. आता समस्थांचे अंक आणि विषमस्थांचे अंक. आता समस्थांचे म्हणजे हे बघा मी असं करून दाखवते. म्हणजे हे विषमस्थांचे आहेत, एकक, त्याच्यानंतर हा पहिला अंक, हा तिसरा आणि हा पाचवा. हा, मग ह्यांची बेरीज करूया. 7 आणि 3 10, 10 आणि 1 11. आता समस्थांची म्हणजे दुसऱ्या स्थानावरचा, त्याच्यानंतर चौथ्या, त्याच्यानंतर सहावा, 2 5 अधिक 4. मी तुम्हाला लिहूनच दाखवते. म्हणजे एकदम आधी पहिल्यापासून घेऊया. एक इथे 1 आहे, नंतर एक अंक सोडून 3 आहे, नंतर इथे 7 आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानावरचा अंक 4 आहे, त्याच्यानंतर 5 आहे, त्याच्यानंतर 2 आहे. यांची बेरीज करायची. 7 आणि 3 10 आणि 1 11, आणि त्याच्यानंतर 4 आणि 5 2 9 आणि 2 11. 11तून 11 गेले किती राहिले? 0. म्हणजे ह्या सगळ्या यांची काय झाली, बेरजेची वजाबाकी केली. दोघांच्या बेरजेची, समस्थांचे अंक आणि विषमस्थांचे अंक त्यांच्या दोघांच्या बेरजेची वजाबाकी केली. वजाबाकी 0 किंवा 11च्या पटीत आली. जर समजा इथे 22 आली, समजा इथे 22 आली असते, वेगळी संख्या असते. मग इथे 22 मधून 11 गेले किती राहिले? 11. 11ला पण भाग जातो 11ने, 11 की 11. मग ह्या संख्येला 11ची कसोटी लागते. आता पाहूया 12ची कसोटी. ही पण एकदम सोपी आहे. 12ची कसोटी आहे. दिलेल्या संख्येला जर 3 आणि 4 दोघांच्याही कसोट्या लागत असतील, 3ने पण भाग जातो आणि 4ने, दोघांनी एकाच संख्येने नाही, फक्त 3ने जातो 4ने जात नाही असं नाही. 3ची पण कसोटी लागते आणि 4ची पण कसोटी लागते. म्हणजे दोघांनी पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 12ने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ आपण संख्या घेऊया, समजा 4488 अशी मी संख्या घेतली, 4488. आता 4004 3ची कसोटी लावण्यासाठी आपण काय करतो, त्या जे काही संख्या दिल्या त्याच्यातील अंकांची बेरीज करतो. 4 4 8, 8 8 16, 16 8 24, 24ला 3ने भाग जातो म्हणजे 3ची कसोटी लागते.
आणि 4ची कसोटी काय आहे? दशक आणि एकक संख्या अंकांचे म्हणजे ती जी संख्या तयार होते त्या अंकांनी मिळून त्याला जर 4ने भाग गेला म्हणजे 88, 88ला 4ने भाग जातोय म्हणजे मग ती दोघांची कसोटी लागली, म्हणजे मग ह्या संख्येला 12ने भाग जातो. ह्या सगळ्या आपण कसोट्या बघितल्या, 2 बघितली, त्याच्यानंतर 4 बघितली, त्याच्यानंतर 2, 3, त्याच्यानंतर 4, 5, त्याच्यानंतर 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 या सगळ्या लाईनीत आपण कसोट्या बघितल्या. कसोट्या एकदम सोप्या आहेत. या कसोट्या तुम्हाला परीक्षेला विचारल्या जातात आणि त्या माहिती असणे एकदम आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला गणित करणं अत्यंत सोपं जाते. धन्यवाद. आवडल्यास नक्की माझा व्हिडिओ लाईक करा.